काही अपमान चांगले असतात, कारण जेव्हा ते मनाला लागतात तेव्हाच माणूस कामाला लागतो. स्वप्न पूर्ण करायची असतील तर पहाटे सूर्य उगवण्यापूर्वी जागे व्हा आणि कामाला लागा. गैरसमज झाल्यावर लोकांना तेही ऐकू येतं जे आपण कधी बोललोच नाही. बरं झालं हसणं बाजारात विकत मिळत नाही, नाहीतर हसणंही महाग झालं असतं. जबाबदारीचं ओझं खांद्यावर पडल्याशिवाय आयुष्य काय आहे ते समजत नाही. दागिन्यांनी गळा भरणारा नसला तरी प्रेमाने दोन घास भरवणारा जोडीदार असावा. आपण सगळं सोडून देतो तेव्हा त्या गोष्टी आपल्या जीवनाचा शेवट करत नाहीत, तर एक नवीन अध्यायाची सुरुवात करतात. सगळं केलं आयुष्यात, पण गरजेपुरता कुणाचा वापर केला नाही. भूतकाळात अडकून राहिलात तर भविष्यकाळ कधीच दिसणार नाही. लक्षात ठेवा, कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला पण दुप्पट भोगावा लागतो. रस्ता चुकणं हे चुकीचं नाही, पण रस्ता चुकीचा आहे हे कळल्यावर चुकीच्या रस्त्यावरून चालणं हे चुकीचं आहे. कधीकधी आपलेपणा हा फक्त वापरून घेण्यासाठी असतो. दुसऱ्याचं निरीक्षण करत बसण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं केव्हाही चांगलं. तोंडात गोड आणि मनात खोड असलेली माणसं कधी घात करतील हे सांगता येत नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक आपल्या दुःखांचं सगळ्यात मोठं कारण असतं. आपलं ठीक असणं हे आपल्यासाठी आणि आपल्या जवळच्यांसाठी अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही पडता तेव्हा हा समाज फक्त बघतो, उभं करत नाही. तहान भागवणारी पाण्याची बॉटलसुद्धा ओझं वाटायला लागते पाणी संपल्यावर. माणुसकीच्या नात्यांना जर मदत केली तर लोकं विसरतात आणि मदत नाही केली तर लक्षात ठेवतात. ज्यांच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं कौशल्य असतं आणि ठाम निर्णय घेण्याची क्षमता असते ते कधीच दुसऱ्यांच्या हाताचा बाहुला होत नाहीत. गेलेली वेळ येत नाही आणि येणारी वेळ अजून गेलेली नाही, म्हणून वेळ आणि संधी यांचा योग्य उपयोग केला पाहिजे. त्याच्यासोबत नेहमी राहा ज्याची वेळ खराब आहे, पण त्याच्यापासून नेहमी लांब राहा ज्याची नियत खराब आहे. जे उद्धट बोलतात ते मधही विकू शकत नाहीत, पण जे गोड बोलतात ते मिरचीही विकू शकतात. ज्याला आयुष्याच्या त्रासाचा अर्थ गवसतो ना, तो कधीही मोडून पडत नाही. रस्त्याचा दर्जा कळायला पाऊस आणि माणसांचा दर्जा कळायला एखादा प्रसंग पुरेसा असतो. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं आयुष्य आनंदी आणि सुखी बनवू शकतात.
जसं एकाच बाजूनं भाजून भाकरी बनत नाही, तसंच नातं एकाच बाजूनं निभावून ते घट्ट होत नाही. ना कुणाची बरोबरी करायची, ना कुणावर जळायचं, बस कासवाच्या गतीनं पुढं जायचं. समोरचा बदलल्यावर आपणही बदललं पाहिजे. खोटी नाती मिरवण्यात काही अर्थ नसतो. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्याल तर आयुष्य रडण्यातच जाईल. कोण कसं आहे हे समजून तसंच वागायला शिका.